नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर, आवक दोन हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र तेहतीसशे, जास्तीत जास्त पाच हजार शंभर रुपये क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, आवक सातशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र एकतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चंद्रपूर गजंगवड, आवक पाचशे तीस क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सातारा, आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. कराड, आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र चार हजार रुपये क्विंटल. अमरावती, आवक दोनशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. जात होती लाल धुळे, आवक एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी सोळाशे, सरसंद्र चार चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.